माझ्यावर विश्वास ठेवा पाणी मीच देणार मीच देणार पण कदाचित लोकांना त्या कालावधीमध्ये पटलं नाही आज काय परिस्थिती आहे परमेश्वर किती महान असतो की परमेश्वरांनी या तुकडी कालव्याच्या रुंदीकरणाचं आणि नूतनीकरणाचं भूमिपूजन जाते सरांच्या असल्याने माझ्या उपस्थितीत खास ठेवलं हे परमेश्वराचा न्याय आणि मी तुम्हाला शब्द येतो कोकणी कालव्याच्या या पाण्याच्या संघर्षामध्ये तुम्हाला फक्त एक एकच व्यक्ती न्याय देऊ शकतो तो व्यक्ती आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटील जे लोक तुम्हाला पाण्या देण्याचं आश्वासन देतात जे लोक तुम्हाला पाण्यासाठी शब्द देतात हे लोक त्यांच्या व त्यांच्या प्रपंचासाठी अवलंबून असतात तर तुमचा प्रपंच कस नव्वदारायणरावांचं सुरू करत बावीस कोटी काम आहे ऐंशी कोटी आपण पुढच्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध होतील एकदा एक, एक वर्षामध्ये जवळपास दोनशे तीस कोटी रुपये फक्त आणि फक्त कुकणी कालव्याच्या आपल्या रुंदीकरणासाठी केल्यानंतर वर्ष दीड वर्ष हे काम संपेल आणि पाण्याच्या वाहन क्षमतेमध्ये पंचवीस टक्के वाढ केली जाईल म्हणजे आपल्याला यामुळे आपला संघर्ष करावा लागणार नाही एवढंच नाही पण मी तुम्हाला खातीशी सांगतो की याच अधिवेशनामध्ये जो सगळ्या संघर्ष पूर्ण प्रश्न या कुठली काम्याचा आहे तो आहे टिंबे ते मानिकोर भोक्याचा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जलसंपदा विभाग अनेक वर्षामध्ये भाषणामध्ये रखडलेला माणिके टिंबेते माणिक्टोरचा भोका आपण मंजूर करणार आणि त्याचं काम देखील आपण सुरू करणार शक्य तुम्हाला पाच टीएमसी आपल्या हक्काचं वाढेल पाच टीएमसी मध्ये विचार आपल्या मुलांना भविष्य ते काय छोटे पाणी साठा नाही एवढंच नाही पण आपण या मंत्रिपदाचा कारभार घेतल्यानंतर माननीय दाते साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या पठार भागासाठी उच्च जलसिंचन योजनेच्या सर्वेचे आदेश दिले त्याची वर्क ऑर्डर झाली आता उच्च जलसिंचन योजनेचा जल सर्वे जल चालू झाला भाषण आपण मारेलच नाही मी फ्रेस ठेवणारा माणूसच नाही दादा मी काल मला बाबा सांगितलं काल शिगोंद लंगा गेले होते बाबा पार्टनरचे होते बाबा शेवटने शिवंद लग्नामध्ये लवकर सांगितलं आमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी चूक झाली आम्ही सुजेव्याला पाठ याच्या इतका आनंद मला होतच नाही बस श्रीगोंद अनेक लोकांना आनंद झाला की मला पाडल्यानंतर काही होईल मला काही दुःख झालं नाही व्हायचं काही कारणच नाही कमी या पलीकडे काहीच बदललं नाही आपला संघर्ष हा सत्यासाठी नव्हता आपला संघर्ष हा या तालुक्याच्या जिराय भागाला न्याय देण्यासाठी होता आपल्या भागामध्ये पाणी आणण्यासाठी होता आणि हा संघर्ष कुठल्या पराभवाने संपणार नाही हा संघर्ष कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी सुरू केला आणि त्या संघर्षाचा अंत पाणी पिऊन त्यांचा मुलगा आमदार राधाकृष्ण विखे पाटील करतात ह्या पारनेर तालुक्याला मी मुद्दा म्हणून सांगतो आणि यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभणार सगळ्यांचं सहकार्य लाव सगळ्यांनी मिळून आपण या तालुक्याचा विकास करू ज्याला जे करायचंय ज्याला जे बोलायचं आहे ज्याला जे करत राहायचं ते करत राहा ते बदलणार नाही आपल्याला मिळून हे काम करत असताना एकत्रितपणे या सगळ्या प्रकल्पांना मार्गी लावत बारदेर तालुक्याला एका नव्या दिशेकडे वाटचाल करणं आवश्यक आहे आज या गावामध्ये येत असताना मी कधी तो गाळेकर बसे हा रस्ता हा घरी उपोषणाला बसतो बरं तो दाखवल्या साठी बसतो त्याचं वजन इतकं कमी झालं नाही पण त्याच्यामध्ये जो भूल आहे दाते साहेब म्हणतो त्याच्यामध्ये जो भूल आहे की तो, तो कसं काम करून घेतो हे काम नाही त्याचे आता आम्ही नेता आता उपोषणाला बसला मी म्हटलं बाळा असेल मी व्हिडिओ कॉल केला तर अनुभव सुटलेला त्या सांग। या कार्यकर्त्याला का सरळ आणि याच उदाहरण म्हणून डोळ्याने पहा इथून जेव्हा आपण परत पार्धरकडे जाल तर तिथे स्ट्रीट लाईट लागले स्ट्रीट लाईट मीच दिल्या पण हा एकमेव पुढारी आहे या पार्लर तालुक्यामध्ये ज्यांनी स्ट्रीट लाईट वर फक्त माझाच फोटो लावला दुसरा कोणाचाच फोटो याला मला मोठे मला लागतो काय मोठा छोटा होत नाही पण कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना येणं कि मी काहीच नाही जे आहे तो माझा नेता असा कार्यकर्ता लाभायला आयुष्य गुंडाळून जायचं म्हणून माझ्यासाठी पंचायत नाहीतर इतर वेळेस कार्यकर्ते मोठे त्याचा कोण स्वागाव लागतो दृष्टिकोन कोण दिलंय नाही नाही तो आनंद झाला जात याला मनाचा मोठे पाहावं लागतो आणि म्हणून

मी काढून ठेवली कोडे नाही म्हणलं चांगली दिसते म्हटलं तुम्ही काय लोकसभा मला याच कामाला लावला मला याला तुम्ही लावलं होत मी वाचतो मी परत आलो तीन महिन्यानंतर नाहीतर आपल्याला पण ही बिना जे मला दिली होती मी म्हटलं आपल्याला पण करता काय या दृष्टीने मार्गेटला पण करावं लागेल त्याला वेळ आहे जोपर्यंत सुधीर पाटील तो मार्ग स्वीकारत नाही तोपर्यंत मी पण स्वीकारणार नाही बाकी सगळ्या त्यांनी ज्ञानेश्वरी वाचलेली आहे त्यांनी गीता वाचलेली आहे आणि माणूस म्हणजे असा पण आज आनंदाचा दिवस आहे कधी पाहिलं एवढा आनंदात कोण तरी हा पाहिलं मी पाहायला दुःख आहे आनंदात राहायचं टेन्शन घ्यायचं नाही वरती जो बसलेला आहे तो बरोबर नाही ज्या बार्दे तालुक्याच्या गोरगरीब जनतेला मी मोफत छाड्या व्हीलचेअर चष्मे कानाचं मशीन वाटलं त्या गरिबांचा आशीर्वादाने तीन महिन्यामध्ये खासदार सुजय विखेची एवढी ओळख नव्हती एवढी आज महाराष्ट्राला माझी खासदार सुजय विखेची ओळख आहे या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामध्ये प्रचंड ताकत असते आणि त्या ताकदीमुळे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे पळत इथं तुमच्या समोर उभं आहे परत कामाला आपण सुरुवात केली आणि एवढ्या मोठ्या जनसमुदाय समोर आज मला आपलं मनोगत व्यक्त करता आलं आणि म्हणून मला नेहमी फडणवीस साहेबांचं आमचं एक शेर आठवतो आणि मी पाच अवगुण आता या भूमीमध्ये मध्ये आलो ते बोलल्याशिवाय झालं चुकीचं राहील की मेरा पाणी उतरता दे मेरे किनारे पे घर मत बना लेना मेरा पाणी उतरता देख मेरे किनारे पे घर मत, मत बना लेना मैं समुंदर हूं लौट के वापस आऊंगा आपण सर्वजन या ठिकाणी आला परत एकदा या पंच संस्थेला पुढील वाटचालीस साठी मी पंकजला शुभेच्छा देतो चांगल्या पद्धतीने चालो आणि काहीतरी गडबड झाली माझ्याकडे त्या बाबतीत नको अशी विनंती करतो परत एकदा आपण पर सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांचा आशीर्वाद असंच पंकजच्या पाठीशी ठेवावा एवढीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी